JUNNAR TIMESच्या दर्शकांनो नमस्कार. आजच आम्ही रस्त्याची बातमी करण्यासाठी नाणेघाट या ठिकाणी गेलो होतो. यावेळी जुन्नर वन विभागाचे उपवन संरक्षक श्री अमोल सातपुते हे देखील आपल्या शासकीय वाहनाने सहकुटुंब त्या ठिकाणी फिरण्यासाठी आले होते. त्यांच्या दिमतीला वन विभागाचे कर्मचारी देखील तैनात करण्यात आले होते. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश असा आहे की आजच आणे गावामध्ये बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एक तरुण शेतकरी जखमी झाला आहे. त्याकडे कोणताही वरिष्ठ अधिकारी अद्याप फिरकलेला नाहीये, त्याची विचारपूस देखील केलेली नाही आणि जुन्नर तालुक्यात असा एकही डोंगर नाही की जिथे वणवा लागलेला नाही. परंतु सातपुते यांच्यासारख्या अधिकारी मात्र सरकारी गाडीने आणि सरकारी गाडीचा खाजगी कामासाठी वापर करून सुट्टी कशी एन्जॉय करतात हेच दाखवण्याचा हा उद्देश आहे. सातपुते यांच्याशी आमची कोणतीही वैयक्तिक दुश्मनी नाही, परंतु जे अधिकारी स्वतः मनमौजीपणे वागतात आणि इतरांना नियमांचे डोस देतात, हा दुटप्पीपणा दाखवण्याचा हा हेतू आहे. या ठिकाणी शासकीय वाहनाचा खाजगी कारणासाठी वापर करता येत नाही. तसेच शासनाचे सेवक असलेल्या कर्मचाऱ्यांचा देखील आपल्या खाजगी कामासाठी वापर करता येत नाही. असं असताना देखील या कनिष्ठ कर्मचाऱ्यांचा उपयोग अगदी आपल्या गुलामाप्रमाणे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तरी वरिष्ठांनी या घटनेची दखल घ्यावी व संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी हीच अपेक्षा. JUNNAR TIMES, Naneghat, Junnar. हा ना, कोण आले साहेब?
मी DCF साहेब.
हा.
DCF साहेब आलेत फिरायला.
DCF आहेत का स्वतः?
हां.